विजेचा शाॅक लागून शेतकऱ्याचा मृत्यू. सिल्लोड तालुक्यातील आमसरी शिवारातील घटना. विहिरीवरील विद्युत पंप सुरू करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याला विजेचा शाॅक लागून मृत्यू झाल्याची घटना छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील आमसरी शिवारातील गट क्रमांक एकशे एक्कावन्न मध्ये आज सायंकाळी चारच्या सुमारास घडली. संतोष माणिकराव शेळके वय अडतीस असे मृत शेतकऱ्याचे नाव असून आमसरी शिवारातील गट क्रमांक एकशे एक्कावन्न मधील विहिरीवर विद्युत पंप सुरू करण्यासाठी शेतकरी गेला असता विजेचा शाॅक लागून शेतकरी बेशुद्ध झाला. बेशुद्ध अवस्थेत नागरिकांनी अजिंठा येथील ग्रामीण रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी शेतकऱ्याला तपासून मृत घोषित केले. अजिंठा ग्रामीण रुग्णालय मृत शेतकऱ्याचे शवविच्छेदन करण्यात आले. मृत शेतकऱ्याच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुली, मुलगा असा परिवार आहे. या घटनेमुळे गावावर शोककळा पसरली. या घटनेचा अजिंठा पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद घेण्यात आली. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.